नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुकेश कुमार रूपलाल रहांगडाले, विषय सहाय्यक सामाजिक शास्त्र, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. आज आपण वर्ग चौथा अंतर्गत विषय परिसर अभ्यास भाग एक मधील घटक चौदा नकाशा आणि खुणा या संदर्भात माहिती बघणार आहोत. सांगा पाहू. विद्यार्थी मित्रांनो, इथे छानसे चित्र दिलेले आहे. या चित्रांमध्ये आठ वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या आहेत. यातील काही गोष्टी मानवाने स्वतः तयार केलेल्या आहेत आणि काही निसर्गतः तयार झाल्या आहेत. त्यांचे वर्गवारी खालीलप्रमाणे होईल. निसर्गतः असलेल्या कोणकोणते? नदी, झाड, डोंगर आणि गवत. आणि मानवाने तयार केलेल्या शाळा, पाण्याची टाकी, घर आणि विहीर. अशा प्रकारे आपण निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित कोणकोणत्या वस्तू असतात त्यांची माहिती बघितली आहे. करून पहा. तुमच्या शाळेच्या घराच्या आजूबाजूला असणाऱ्या परिसराचे नीट निरीक्षण करा. विद्यार्थी मित्रांनो, आपला घर किंवा आपली शाळा याच्या आजूबाजूला असलेला परिसर तुम्ही नीट निरीक्षण करा. या परिसरात दिसणाऱ्या विविध गोष्टींची काळजीपूर्वक यादी तयार करा. घर असेल आपला, घराच्या बाजूला रस्ता, आपल्या मित्रमैत्रिणीचे घर, शेजारील घरे, एखादं झाड, अंगण अशा विविध गोष्टींची यादी तयार करा. हे नेहमी लक्षात ठेवा. मानवनिर्मित गोष्टी तयार करताना आपण नैसर्गिक साधनांचाच वापर करतो. जसं खुर्ची ही मानवनिर्मित वस्तू आहे, पण ती आपण झाडाच्या लाकडापासून तयार करतो. सांगा पाहू. बाजूच्या चित्रात अंजूचे घर व शाळेचा परिसर दिला आहे. चित्राच्या आधारे खालील कृती करा. चित्रातील अंजूचे घर शोधा. आता हे चित्र आहे बघा, इथे हे अंजूची शाळा, पोलीस चौकी, हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. इथे तुम्हाला अंजूचे घर शोधायचे आहे. यानंतर चित्रातील शाळा शोधा. आहेत, सर्व गोष्टी इथे आहेत. तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो याचे नीट निरीक्षण करून हे शोधायचं आहे. अंजूच्या घरापासून शाळेपर्यंतचा मार्ग निवडा व तो वेगळ्या रंगाने रंगवा. आता बघा, आपण या वरील दोन प्रश्नाची उत्तरे तुम्हाला शोधायला सांगितली होती. हे अंजूचे घर आहे, हे अंजूची शाळा आहे. आता या घरापासून शाळेसाठी तुम्ही रस्त्याचा वापर करू शकता. तर ही तुम्हाला एक वेगळ्या रंगाने हा रस्ता रंगवून घ्यायचा आहे.
या चित्राला एक आराखडा असे म्हणतात. अंजूचे घर व परिसराचे चित्र छोट्या आकारात पुढे दिलेले आहे. या चित्रात मात्र खरोखरची झाडे किंवा इमारती दाखवल्या नाही, त्यांच्या जागी विशिष्ट खुणा दिल्या आहेत. तसेच वेगवेगळे रंगही वापरले आहेत. खुणांच्या पुढे त्या कशाच्या आहेत ते लिहिले आहे. परिसरातील काही गोष्टी या चित्रात आलेल्या नाहीत हे लक्षात घ्या. सांगा पाहू. शेजारील आराखड्याचे निरीक्षण करून खालील कृती वहीवर करा. या आराखड्याचे नीट निरीक्षण करा आणि काही कृती आहेत त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. घरासाठी वापरलेली विशिष्ट खूण कोणती? आता बघा, हे अंजूचे घर आहे आणि ही विशिष्ट खूण आहे. आराखड्यामध्ये ही खूण किती ठिकाणी वापरलेली आहे ती संख्या त्या खुणेपुढे लिहा. एक, दोन, तीन, चार. कितीदा वापरले ही खूण? चारदा. झाडासाठी वापरलेली खूण काढा. ही बघा, झाडासाठी वापरलेली खूण आहे. आराखड्यात किती झाडे दाखवलेली आहेत तर तुम्ही काउंट करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. किती झाडे दाखवलेली आहेत? चौदा. अंजूच्या परिसरातील कोणत्या गोष्टी आराखड्यात आलेल्या नाहीत त्यांची नावे लिहा. तर बघा, मागच्या चित्रात तुम्ही बघितलं होतं हे अंजूचे घर आणि हे आराखड्यातील वस्तू, आणि या नवीन चित्रात बघा कोणकोणत्या बाबी आलेल्या नाही आहेत ते तुम्हाला निरीक्षण करून त्याची नोंद आपल्या वहीत करायची आहे. आराखडा तयार करताना आपण विविध खुणांचा व रंगांचा वापर केला. या आराखड्याचा नकाशा करण्यासाठी त्यामध्ये दिशा, सूची, शीर्षक व प्रमाण द्यावे लागते. नकाशामध्ये एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलणाऱ्या घटकांचा समावेश केला जात नाही. उदाहरण प्राणी, पक्षी, माणसे, रस्त्यावरून जाणारी वाहने इत्यादी. परिसरामधील चित्रात रस्ता ज्याप्रमाणे वळणे घेत गेला तसाच तो नकाशातही दाखवला जातो. रस्ते, नद्या, लोहमार्ग नकाशात अशाच प्रकारे दाखवतात. अंजूचे घर व परिसराचा नकाशा खाली दिला आहे. तुमच्या परिसराचा नकाशा तुम्ही काढल्यावर या नकाशाशी जुळवून पहा. तुमच्या नकाशात काही उणीवा असतील तर त्या दूर करा. माहीत आहे का तुम्हाला, नकाशा तयार करण्याचे शास्त्र आता खूप विकसित झाले आहे. आपले पूर्वज देखील नकाशे तयार करत होते. नकाशे तयार करण्यासाठी ते प्राण्यांची कातडी, हाडे, कवड्या, मातीची दगडाची पाटी इत्यादींचा वापर करत. सुमारे पाच हजार वर्षापूर्वी मेसोपोटेमिया नावाचा प्रदेश अस्तित्वात होता. या प्रदेशाचा काही भाग दाखवणारी तेव्हाची मातीची पाटी क्ले टॅबलेट सोबत दाखवलेली ती बघा. ही बघा मातीची पाटी आणि याच्यावर नकाशा काढण्यात आलेला आहे. करून पहा. तुम्ही सुरुवातीला केलेल्या निसर्गनिर्मित व मानवनिर्मित यादीसाठी साध्या सोप्या खुणा तयार करा. खुणांच्या आधारे तुमच्या परिसराचा आराखडा एका कागदावर काढायचा आहे.
रस्ता, नदी, लोहमार्ग हे जसे परिसरात दिसतात तसेच आराखड्यात प्रथम काढा, मग खुणांच्या साहाय्याने इतर गोष्टी दाखवा. तुम्ही तयार केलेल्या खुणांची सूची आराखड्याच्या बाजूला तयार करा. त्यांच्या खुणांचा अर्थ त्यांच्या पुढे लिहा. तुमच्या परिसरातील सूर्योदयाची बाजू लक्षात घेऊन आराखड्यात दिशाचक्र दाखवा. आता या आराखड्याला माझा परिसर असे शीर्षक द्या. ही कृती तुम्हाला घरी करायची आहे. तयार झालेला तुमचा नकाशा हा प्रमाणरहित नकाशा असेल. सांगा पाहू, खाली दिलेल्या महाराष्ट्राच्या नकाशाचे नीट निरीक्षण करा आणि आपल्याला कृती करून घ्यायची आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी लागलेली आहे. महाराष्ट्रात जलदुर्ग म्हणजे सागरी किनारा, गिरिदुर्ग म्हणजे डोंगरी किल्ला व भुईकोट म्हणजे मैदानी किल्ला असे किल्ले आहेत. किल्ले असलेल्या जिल्ह्यांची नावे वहीत नोंदवा. आता इथे किल्ल्यांची नावे दिलेली आहेत, कोणत्या ते जिल्ह्यात आहेत ते तुम्हाला वहीत नोंदवायचं आहे. गरम पाण्याचे झरे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत ते वहीत लिहायचे आहे. या नकाशाचे नीट निरीक्षण आणि वाचन केले ते तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे यामधून सापडतील. आपल्या राज्यात ज्या जिल्ह्यांमध्ये लेणी आहेत त्या जिल्ह्यांच्या नावे अधोरेखित करा. मुंबई आहे, औरंगाबाद आहे, ह्या जिल्ह्यांचे नाव तुम्हाला अधोरेखित करायचे आहे. नकाशातील बंदर असणारे जिल्हे शोधा व त्यांच्या नावांभोवती अशी खूण करा. सूचीतील माहितीचा वापर करून मानवनिर्मित व नैसर्गिक घटकांची वर्गवारी करा. पुणे कोल्हापूर शहरांदरम्यान राष्ट्रीय महामार्ग व लोहमार्ग आहेत. यापैकी कोणता मार्ग कमी अंतराचा आहे ते वहीत लिहा. गोंदिया चंद्रपूर लोहमार्ग गिरवा व त्यावरील स्थानके वहीत नोंदवा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या नकाशाचे नीट निरीक्षण करून आणि या नकाशावर कृती करून मिळतील. आपण काय शिकलो? नकाशातील नैसर्गिक व मानवनिर्मित घटक ओळखणे. आपल्या परिसरात नैसर्गिक आणि मानवनिर्मित दोन्ही प्रकारच्या गोष्टी असतात. नकाशा तयार करताना विशिष्ट खुणांचा वापर करतात. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.